नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांच्या धोरणामध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन पूरकपत्र ग्रामविकास विभागाकडून निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन पूरकपत्र पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. ग्रामविकास विभागाच्या दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन पूरक पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबतचे धोरण ग्रामविकास विभागाच्या दिनांक पंधरा मे दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील प्रकरण एक मधील कलम तीन क येथे विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला कर्मचारी यानंतर व कर्करोगाने आजारी, पक्षाघाताने आजारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी या अगोदर चाळीस वर्षावरील वयाच्या अविवाहित महिला कर्मचारी असा मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे.